आज दिघे साहेबांची अतिशय आठवण झाली आणि मन पण प्रसन्न झालं की साहेब गेल्यापासून जवळ गेल्या पंचवीस वर्षामध्ये माझ्याकडं कोणीतरी एक मोठी व्यक्ती येते, त्यामुळे पहिल्यांदाच फटाके वाजलेत, याचा मला खूप अभिमान आणि आनंद वाटतो. आणि तितकंच दुःख पण की गेलेले वीस वर्ष एक छोटासा किस्सा साहेबांचा, मी एक मी केळकरचे साहेब कसे आहेत, पहिली सुरुवात आमची नाडलेकर गुरुजी, नेर्लेकर गुरुजी यांनी मला घेऊन गेले, चला चांगले रिक्षेचं काम करतात, एका मोठ्या माणसं तुम्हाला घालून देतो. तिथे गेलो, कोण हे आमदार केळकर साहेब, म्हणलं हो अच्छा. मग त्याच्यानंतर तो जो किस्सा आहे, मी जे प्रत्यक्ष बघितलं, एक आन आनंदनगरमधले एक दहा पंधरा लोक आले, साहेब आमच्याकडं अजिबात पाणी येत नाही आणि म्हणे तुमच्या एरियामध्ये तो नरेश म्हस्के राहतात, ते म्हणतात की तुमच्याकडे जा नाही, तू आम्हाला मत नाही दिली, तुम्ही रघुनाथ मोरेंकडे जा, कीर्तनगर पा रवी पाठक, रवी पाठक नाही नाही तुम्ही आम्हाला मत दिली नाही, तुम्ही आनंदनगर ते म्हस्केकडे जा. हा प्रत्यक्ष मी स्वतः बनू बघितलं, साहेबांनी सांगितलेलं आपल्याला कोणावरती टीका टिप्पणी करायची नाही. नावं घेतली म्हणजे नावं घेऊन मी त्यांना टीका टिप्पणी नाही करत, पण हे सगळं साहेबांनी ऐकलं स्वतः आणि काय म्हणले दोन दिवसांनी या म्हणे माझ्याकडं, आणि त्यातून कोणातरी एखादा नंबर घेतला आणि योगायोग की त्यावेळेस नेर्लेकर गुरुजी मी दुसऱ्या तिसऱ्या मी नेहमी जायला लागलो साहेबांपासून, पण ती जी आठवण दोन दिवसानंतर ठीक तेवढे सात आठ दोन सगळे आले, साहेब तुमचे पाय धुवून प्यायला पाहिजे कारण आमच्याकडे चोवीस तास पाणी आलं. वास्तविक आनंदनगरचा आणि केळकरचे साहेबांचा काहीही संबंध नाही आणि त्यामुळं तो किस्सा की माझ्या जीवनात कोणतरी प्रति आनंदी आहे मला पाठीशी उभं राहील. माझ्या मुलीचे सासरे गेले तेव्हा पण पनवेलवाला लेटर देऊन कोरोना काळामध्ये विचारा मेसेजला आम्हाला बॉडी हातात दिली. नंतर आत्ता मागच्या दोन महिन्या सहा महिन्यापूर्वी ऑस्कर हॉस्पिटलमध्ये अठ्ठेचाळीस हजार बिल झालं होतं. महेशजींचं खरोखर मी त्याकरता सत्कार म्हणून त्याचा उपयोग नाही, म्हणजे कमी नाही हो, काहीच होत नाही. तर बेचाळीस हजार त्यांनी किती सतरा हजार रुपये आणलं फक्त एका फोनवरती. या सगळ्या गोष्टी की माझ्या पाठीशी कोणीतरी आनंदिके नावाची व्यक्ती केळकर साहेबांच्या रूपाने
त्या आमच्या उपमध्ये दिघे साहेबच आहेत.
ऐकलं, घ्या मिसेसच्या तोंडून ऐका साहेब. आणि हे राजकारणामुळे मला इथे भरपूर त्रास होतो, अतिशय त्रास होतो अजूनही, कारण हा माणूस आनंदिकेला सोडायला मागत नाही, याला कोणी राजकीय पाठिंबा नाही, त्यामुळे राजकीय शक्ती पण आमची दुकान तिथं हटवलं. नंतर इथे जे वाचनालय वगैरे इथं माझी टपरी होती त्याला पण तोडून टाकलं. ठीक आहे, आपल्या नशिबात नाही. आणि एक तास कुठलीही सरकारकडनं खूप खूप माझ्याकरता वेळ दिला, खूप खूप सहकार्य. तुम्ही पण दोन शब्द मनोगत व्यक्त करा असं माझी इच्छा आहे.